नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये तर फुल दणका उडालाय. अर्जुन प्रियाचं खोटं कसं पकडून एका झटक्यामध्ये प्रियाला घराच्या बाहेर काढायला लावतो की नाही ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे अर्जुन असं तसं नाही करणार, अर्जुन कल्पनाला आणि पूर्णाजीला हाती घेणार आणि प्रियाला घराबाहेर काढायला लावणार. म्हणजे आता नेमकं मित्रांनो या व्हिडिओमध्ये काय होणार हे आपल्याला समजणारच आहे. तर आता याच्यानंतर अर्जुन इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आश्रमामध्ये गेलेला होता हे आपल्या सर्वांनाच माहिती होतं. आणि अर्जुनच्या हातामध्ये असा काही क्लू लागला की जेणेकरून प्रिया त्या टेबलामागे लपलेली होती, तिथनं काही दिसतच नाही. म्हणजे प्रियाला नेमकं कसं काय समजलं की ती गोळी मधुभाऊंनी घातली, नेमकं आता काय झालंय आता हे काय अर्जुनला समजत नसतं. तसाच अर्जुन जरासा विचार करतो आणि त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की प्रियासुद्धा या आश्रमामध्येच राहायची. म्हणजे याचा अर्थ असा की इथल्या वस्तूंवरती प्रियाचे फिंगरप्रिंट्स नक्कीच असतील आणि त्याच फिंगरप्रिंटचा आता वापर करत अर्जुन असे काही रिपोर्ट्स तयार करतो की जेणेकरून प्रिया ही खरी तन्वी नाही आहे हे सिद्ध होणार आहे. म्हणजे एकाच झटक्यामध्ये अर्जुनने दोन सत्याचा खरा उलगडा करून टाकलाय. पहिलं सत्य म्हणजे मधुभाऊंनी खून केलेला नाहीये, म्हणजेच की प्रिया साक्षीच्या बाजूने होती आणि खरी तन्वी हे प्रिया नाहीये हे. आता अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते की खरी तन्वी ही सायली आहे, पण मात्र आता ते सिद्ध कसं करायचं आणि प्रियाला खोटं कसं पडायचं हा अर्जुन विचार करत असतो. तसाच अर्जुन इन्व्हेस्टिगेशनसाठी आश्रमामध्ये गेलेला असताना तिथले काही फिंगरप्रिंट्स अर्जुन घेतो आणि प्रियाच्या फिंगरप्रिंट्स बरोबर मॅच करू लागतो की जे की तन्वीचे सुद्धा फिंगरप्रिंट्स असतात, पण मात्र तन्वीच्या फिंगरप्रिंट्स बरोबर प्रियाचे फिंगरप्रिंट्स हे मॅच होतच नाही. अर्जुनला आता प्रश्न पडतो की नेमकं हे सगळं झालं कसं काय, आता फिंगरप्रिंट्स मॅच कसे काय नाही झाले. मग तसाच अर्जुन सायलीचे फिंगरप्रिंट्स मॅच करायचे ठरवतो आणि अक्षरशः म्हणजेच की सायलीचे फिंगरप्रिंट्स हे मॅच होतात देखील. आता हे सगळं समजल्यानंतर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रियाचा हा खोटारडा चेहरा कसा सर्वांसमोर आणायचा याचा अर्जुन विचार करत असतो आणि तसाच अर्जुन लीगल नोटीस प्रियाला पाठवायची ठरवतो. म्हणून सगळेच हॉलमध्ये बसलेले असताना अर्जुन आता खुश होत तिकडे प्रियाकडे येतो. प्रियाच्या थोबाडावरती लगेच ती नोटीस फेकून मारतो आणि प्रियाला सांगतो की कोर्टामध्ये हिअरिंग आहे आणि आता इथे तू हजर राहायचं, बघतच राहा प्रिया, मी तुझा कसा बँड वाजवतो. तिथे प्रताप अश्विन सगळेच असतात. अश्विन लगेच अर्जुनवरती ओढून उठतो आणि त्याला सांगू लागतो, ए माझ्या बायकोला बोलायचं काही काम नाही बरं का. अर्जुन आता म्हणू लागतो, कळेलच ना तुझ्या बायकोने नेमकं काय प्रताप करून ठेवलेत ते. आणि आता अर्जुन प्रियाला सांगत असतो ही लीगल नोटीस आहे, आता तू कोर्टामध्ये हजर राहायचं आणि तुझे फिंगरप्रिंट्स हे मॅच झालेले, आता बघ तुझ्या फिंगरप्रिंटलाच घेऊन मी तुझी कशी वाट लावतो. प्रियालासुद्धा प्रश्न पडतो की नेमकं कसले फिंगरप्रिंट्स, काय झालं असेल आणि अर्जुनने इन्व्हेस्टिगेशन केलं म्हणजे त्याने माझे फिंगरप्रिंट्स आणले म्हणजे त्याने नेमकं काय केलं असेल, असे भलते नाटे विचार आता प्रियाच्या डोक्यामध्ये येत असतात.
प्रिया तर खूप गोंधळून गेलेली असते आणि इथे मित्रांनो, प्रियाची एक चूकसुद्धा प्रियाला भारी मागात पडणार आहे आणि अर्जुनसुद्धा प्रियाची चांगलीच वाट लावणार आहे. नेमका आता अर्जुन प्रियाबरोबर काय खेळी करणार हे आपल्याला कळणारच आहे. आता प्रिया तर फुल गोंधळून गेलेली असते. तसेच आता मधुभाऊ आणि अर्जुन बोलत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की नेमकं हे फिंगरप्रिंट कसलं आहे. तर मग हे फिंगरप्रिंट्स म्हणजे जेव्हा आता मधुभाऊ बेशुद्ध पडले होते तेव्हा प्रियाने तो फ्लॉवर प्लॉट मधुभाऊंच्या डोक्यामध्ये घातला होता. त्याच फ्लॉवर प्लॉटवरचे फिंगरप्रिंट्स अर्जुनला मिळालेले असतात आणि ते फिंगरप्रिंट्स खुनाच्या दिवशी प्रियाचे असतात. आणि याच्यामुळे सिद्ध झालेलं असतं की मधुभाऊंच्या डोक्यामध्ये जो फ्लॉवर प्लॉट मारला गेला तो प्रियाने मारला होता. इथेच आता प्रियाला ठार करण्यासाठी अर्जुनकडे भयानक क्ल्यू हाती लागलेला असतो. मग त्याच्यानंतर आता अर्जुन मधुभाऊंना विचारतो, हे मी जे काही करतोय ते अगदी बरोबर आहे ना? मधुभाऊ आता सांगू लागतात की हो जावई बापू, माझ्या डोक्यामध्ये फ्लॉवर पॉट पडला होता आणि तो फ्लॉवर पॉट नक्की प्रियाने घातला की साक्षीने हे मला काही माहिती नाही आहे, पण मात्र आता तुम्ही सांगताय की त्याच्यावरती प्रियाचे फिंगरप्रिंट्स मिळाले म्हणजे याचा अर्थ खराच आहे की तो फ्लॉवर पॉट प्रियाने घातला होता, पण मात्र त्याच्यावरचे फिंगरप्रिंट्स मिटवण्याचा देखील प्रयत्न केला होता. पण मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये मिटवण्याचे जरी प्रयत्न केले असतील तरीसुद्धा आजूबाजूच्या वस्तू तिथे हात लागला असेलच ना, त्याच्यावरती आपल्याला फिंगरप्रिंट्स मिळतील. अर्जुन सांगू लागतो, मधुभाऊ 100% खात्री आहे, तुम्ही आता अजिबात टेन्शन घेऊ नका, प्रियाचे फिंगरप्रिंट्स त्या फ्लॉवर पॉटवरती मिळतील म्हणजे मिळतीलच. एकदा का ते रिपोर्ट आपल्या हाती आले तर आपल्याला क्लिअरच होईल. म्हणजे जुन्या गोष्टींचे पुरावेसुद्धा आपल्याकडे आहेतच, पण मात्र जुन्या गोष्टींचे आणि हे पुरावे मिळून आपल्याकडे खूप मोठी ढाल तयार होणार आहे आणि हीच प्रियाला ठार करण्यासाठी आपली मदत करणार आहे. आणि अर्जुन याच गोष्टीचा वापर करून प्रियाची चांगलीच बोलती बंद करणार आहे. नेमका आता अर्जुन पुढे काय करणार हे सुद्धा आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.